मनाची Library. नमस्कार मित्रांनो, मनाच्या लायब्ररीमध्ये आज आपण ऐकणार आहोत वपु काळे लिखित gharharvlelimanas या पुस्तकातील पहिली कथा, ज्याचं नाव आहे कुचंबणा. ही कथा आहे नवदाम्पत्यांची. गावाकडून शहरात आलेल्या मुलीची जी व्यथा आहे ती या कथेत मांडलेली आहे. चला तर ऐकूया आजची ही कथा, कुचंबणा. चौपाटीवर येऊन एक तास झाला होता. आठ वाजायच्या आत घरी परतायला हवंच आहे याची रत्नाकरला आणि रोहिणीला जाणीव झाली. त्या जाणीवेमुळे आणि बंधनामुळे अगोदरच मूक झालेली रोहिणी आणखीनच मूक बनली. तिला बोलतं करण्याचे सगळे प्रयत्न फसले होते, फसतही होते. रोहिणी अशी गप्प गप्प का झालीये याची रत्नाकरला सुद्धा कल्पना होती, मात्र त्यावर काहीच इलाज नव्हता. त्यामुळेच तो आणखीनच अगतिक झाला. आपल्या गप्प राहण्यामुळे रत्नाकरचा मूळचा खेळकर स्वभाव जास्त हळवा आणि एकाकी होत चाललाय याची रोहिणीला सुद्धा जाणीव होती. पण स्वतःवर ताबा ठेवायलाच ती नेमकी कमी पडत होती. कोल्हापूरचा तिच्या वडिलांचा आठ खोल्यांचा वाडा आणि मुंबईमधली फक्त दहा बाय बावीसची एकच खोली, या दोन गोष्टी तुलना करायची नाही असं ती स्वतःला वारंवार बजावत होती. तरीसुद्धा तिचं ते चुकार मन दोन्ही गोष्टी सारख्या समोर ठेवत होतं. लग्नाच्या बंधनापेक्षाही जागेने जास्त बंधनात टाकलं याची जाणीव देत होतं. रोहिणीने ह्या बदललेल्या जीवनात चटकन समरस व्हावं, एकरूप व्हावं अशी अपेक्षा रत्नाकरने सुद्धा कधीच बाळगली नव्हती. एकमेकांच्या भावनांची एकमेकांना अल्पावधीत ओळख पटलीच होती. होणाऱ्या कुचंबणेवर दोघांजवळही उपाय नाही हेही त्यांना पटलं होतं. लग्न झाल्यावर अगदी तिसऱ्याच दिवशी रोहिणीने आपल्या मुंबईच्या बिऱ्हाड्यात प्रवेश केला. जागेचं स्वरूप पाहून ती हबकली. ह्या एकाच खोलीत आपण वावरायचं, पाहुण्यांची बर्दाश्त ठेवायची, सासू सासरे दीर जाऊबाई यांच्या उपस्थितीतच आपल्या जोडीदाराशी जीवनातली सुखदुःख बोलायची. तिला गरगरायला लागलं. डोळे मिटून ती तशीच भिंतीला डोकं टेकून उभी राहिली. तेवढ्यातला तेवढ्यात रत्नाकर जवळ येत म्हणाला होता, रोहिणी काय झालं? शांत हो. बघ पाहू एकदा माझ्याकडे. माझी ना तू, मग माझ्यासाठी मनावर ताबा ठेव. आपण बोलूच केव्हा तरी. आणि मग ह्या एकाच खोलीत का होईना पण आपल्या मनाच्या सगळ्या छटा ओळखणारा जोडीदार आपल्याला मिळालाय ह्या समाधानातच रोहिणी त्या एका खोलीत वावरू लागली. सासू सासऱ्यांची सेवा करू लागली. दीर जावेची माफक चेष्टाही करू लागली.
एवढंच नव्हे तर हे सारं आपल्या परिचयाचं आहे अशा तऱ्हेने वागू फिरू लागली. पहिल्या सुनेच्या तोलाचं आणि मोलाचं स्थान सुद्धा मिळवू शकली आणि तिच्या प्रगतीची वाटचाल इथेच थांबली. याच्यापुढे ती जाऊ शकलीच नाही. तिच्या दृष्टीने ते अमानुष होतं, भावनांची होळी करणारं होतं, संसाराची विटंबना निर्दय थट्टा करणारं होतं. वाडवडिलांचा उपमर्द होता त्यात. सासू सासरे बाहेरच्या खोलीत, मध्यभागी पडदा लावून झोपणारे दिनकर भावजी आणि जाऊबाई असताना आपण खुशाल मधलं दार लावून घ्यायचं. लावण्यापूर्वी बाहेरच्या मंडळींना स्वयंपाकघरातलं काही लागणार नाही ना हे विचारायचं आणि मग नवऱ्याबरोबर झोपायचं. सकाळी धडपडत सगळ्यांच्या आधी लवकर उठायचं. छे, ह्यापेक्षा जीवनाची क्रूर थट्टा दुसरी कोणतीच नसेल. मनाची ओढ असून सुद्धा या बुद्धिवादानं मनाचं पारडं वर उचलून धरलं होतं. मन आणि बुद्धी, आकर्षण आणि परावृत्ती यातलं रोहिणीचं द्वंद्व रत्नाकर मनोमन समजला होता. काहीशा सोवळ्या वातावरणात वाढलेल्या रोहिणीच्या संस्कारित मनाला हे मुंबईच्या जीवनातलं क्रूर पण अटळ आडाखे पेलणार नाहीत याची त्याला खात्री होती आणि म्हणूनच स्वयंपाकघरात झोपण्याविषयी त्याने रोहिणीला गळ कधीच घातली नव्हती. पण नवरा आपल्या मनातले सगळे भाव समजू शकतो ह्या समाधानावर नवपरिणीत मुलीने किती दिवस काढायचे? मिलनाची ओढ किती दिवस दाबून ठेवायची? चोरट्या स्पर्शावर आणि सगळ्यांची नजर चुकवून दिलेल्या एखाद्या धावत्या आलिंगनावर तिने निखारे विझवण्याचे प्रयत्न कसे करावेत? रंगपंचमीतल्या पिचकारीने वणवा विझवायला निघाल्याप्रमाणे होतं हे सगळं. आणि ह्या सगळ्यावर उत्तर हवं होतं, शेवट, आणि तोही गोड शेवट हवा होता. आज आपण हे सगळं बोलायचंच आणि म्हणूनच ती चौपाटीवर आली आणि काही न बोलताच एक तास निघून गेला. तेवढ्यात परतायची वेळ झाली. दोघांनी आपापल्या घड्याळात पाहिलं आणि दोघेही उठले. त्यानंतर कमी दिवे असलेल्या रस्त्यावरून लोकांना चुकवून चुकवून एकमेकांना चिकटत चिकटत ती चालू लागली. थोड्या वेळानं त्या तशा चालण्याचाही रोहिणीला कंटाळा आला. राजरोस लग्न झालेलं असताना असं अंधारातून का चालायचं? एवढ्याच घसरत्या स्पर्शावर का थांबायचं? माणूस म्हणवता म्हणवता जनावरासारखं का जगायचं? या सगळ्या विचारांनी ती भांबावली. कमरेभोवती हात टाकायच्या विचारात असलेल्या रत्नाकरचा हात रोहिणीने दूर सारला. मध्ये अंतर ठेवून ती आता चालत राहिली. रागावलीस माझ्यावर?
मग स्वतःवरच रागवलंय. असं करायचं नाही. आपणच एकमेकांना दुरावलो तर कसं व्हायचं? रत्नाकर तिचा हातात हात घेत म्हणाला. तुम्ही असं म्हणालात ना की मला विरघळायला होतं, पण आता तुम्हीच सांगा ना, हे असं किती दिवस चालायचं हो? हो, पण त्याला आता काय करायचं? म्हणजे सगळं आयुष्य असंच जायचं का? मी आता तुला कसं सांगू? जागेची अडचण तू पाहतेसच ना? हे बघ, नवीन जागा पाहायची म्हणजे चार पाच हजार पागडी, नंतर भाडंही पन्नास साठच्या खाली नाही. राहायला जावं लागेल तेही विले पार्ले किंवा घाटकोपरच्या पलीकडे. एवढं करून सुद्धा ते परवडणार नाही. आणि याच्यातूनच मार्ग काढायला हवा. याच्यातून मार्ग म्हणजे तुम्ही मला स्वयंपाकघरात झोपूया म्हणणार. मग आता काय करणार? रत्नाकरने केविलवाणे पाहत विचारलं. ते कालत्रयी शक्य नाही. उकडून उकडून सकाळपर्यंत जीव जाईल. आपण सिलिंग फॅन बसवून घेऊ स्वयंपाकघरात, म्हणजे अगदी उघड उघड आल्या गेल्यांना जाहिरात. रोहिणी रडवेली होत म्हणाली. रोहिणी, मग आता सांग कसं करायचं? ते आता कसं सांगू? स्वयंपाकघरात झोपायचं असतं तर महिना तरी कशाला घालवला असता. आता झोपायला लागलो तर जाऊबाई लगेच म्हणतील, शेवटी गेलीस की नाही स्वयंपाकघरात? रोहिणी जवळजवळ रडू लागली. रत्नाकरची अवस्था आणखीनच केविलवाणी झाली. त्यावर प्रयासानं रड आवरीत रोहिणी म्हणाली, वाटेल त्या हालात प्रसंगी एक वेळ जेवूनही मी राहीन, पण आपल्याला आपली जागा हवी. बरं बरं, अगदी उद्यापासूनच तयारीला लागतो. वर्षाच्या आत जागा मिळवतोच. आश्वासनातील फोलपणा जाणूनही रत्नाकर म्हणाला. आणि त्यानंतर पुन्हा दोघांचं मूकतेनं चालणं चालू झालं. नकळत हातात हात गुंतले गेले. चित्तवृत्ती हळूहळू उल्हासित होऊ लागल्या. काही अंतर चालून झाल्यावर रोहिणीने विचारलं, मला सांगा, दिनकर भाऊजींचं लग्न झाल्यावर तुम्ही काय केलं हो? आई आणि नाना जवळजवळ सात आठ महिने कोकणात मित्राकडे राहायला गेले होते. मी नोकरी सांभाळून कॉलेज करत होतो. रात्री झोपायला अभ्यासाच्या सबबीखाली मित्राकडे झोपत होतो. आणि नाना आई परत आल्यावर असंच झालं. आत्ता तू जशी रडलीस ना, अगदी तशीच वहिनी पण रडली. स्वयंपाकघरात झोपणं म्हणजे वडिलांचा उपमर्द करणं असं ती म्हणाली. चिडली.
जनावराचं जीवन जगतो असं म्हणून वैतागली. आणि मग दिनकरने जागा मिळवण्यासाठी जंगजंग पछाडलं. एक दोन वेळा फसला तेव्हा हजार एक रुपयांना चाट बसली. सगळे उपाय थकले. आणि मग त्या आमच्या एका खोलीत एक दिवस मध्यभागी पडदा बसवला गेला. अंगावर कल्पनेनंच शहारा येतो. आई नाना पडद्यापलीकडे म्हणून कुजबुजत बोलायचं, बेहोश व्हायचं तेही हिशोबानच. कैफ किती चढायला हरकत नाही ह्याचंही गणित ठेवायचं. What a torture. Rohini, Rohini, आणि तुम्ही मला हेच हिशोब स्वयंपाकघरात मांडायला सांगता. रत्नाकर आता विद्ध झाला, विव्हल झाला. त्याचा दोष नसताना सुद्धा अपराधी झाला. त्याच्या चेहऱ्यावरचे भाव हा हा म्हणता बदलले. आतल्या आत घुटमळायला लागला. पुरुष असल्यामुळे तो रडायला सुद्धा मोकळा नव्हता. आणि त्याच मनस्थितीत दोघंही जिन्यापर्यंत आली. जिन्याच्या तोंडापाशी आल्यावर रोहिणीने रत्नाकरचा हात घट्ट धरला आणि म्हणाली, मी तुम्हाला दुखवलं. काय करू हो, नाही राहवलं म्हणून बोलले. दुसऱ्या कुणाजवळ मी मन उघडं करायचं? तुम्ही माझे असून माझे नसता. ओठांची भाषा डोळ्यांनी बोलावी लागते. स्पर्श सुख कल्पनेनं अनुभवावं लागतं. नाही सहन होत केव्हा केव्हा. रत्नाकरने तिला जवळ ओढली आणि तिच्या कानात तो पुटपुटला, होय, मी सगळं समजू शकतो. येतील, आपलेही दिवस येतील. माझ्यावर विश्वास आहे ना? तुमच्याकडे बघूनच आहे. तुम्हीच माझं जीवन. तेवढ्यात जिन्यावर पावलं वाजली आणि तेवढ्यात रत्नाकर रोहिणी दूर झाले. अरे तुम्हीच का? बरं झालं लवकर आलात ते. सिनेमाचा पास आणलाय चौघांसाठी. रत्नाकरच्या पाठीवर थाप मारीत दिनकर म्हणाला. कोणता पिक्चर? सुजाता. वहिनींना पाहायचा होता. काय मग वहिनी येणार ना? रोहिणीकडे बारकाईने पाहत रत्नाकर दिनकरला म्हणाला. त्यावर रत्नाकर म्हणाला, दिना खरं सांगू का, आम्हाला सिनेमात तेवढा इंटरेस्ट नाही, त्यामुळे तुम्ही चौघं गेलात तर. डोळे मिचकावीत दिनकर म्हणाला, जनाब हम सब मामला समझ सकते हैं, बहुत अच्छा, तो ऐसा ही होगा, विश you nice time. जिन्यात अंधार असूनही रोहिणी लाजली.